गोष्टीची गरज नाही, तरीही मी आठवण करून देतो. त्यांना एकदा पत्रकार बांधवांनी आपला प्रश्न विचारला होता, पंकजा मुंडे निवडून आल्या तर काय काहीतरी मंत्री झाल्या तर तुम्ही त्यांना शुभेच्छा देणार का? तर ते म्हणले होते अजिबात देणार नाही, जवळ करणार नाही, जे मला पाडायला उठले त्यांना मी शुभेच्छा देणार नाही. आणि आता तर ह्या माणसानं तर आपल्या समाजाच्या बांधवाचा खून केलाय, मर्डर केलाय, क्रूरपणे हत्या केली, हत्या केली, त्याला भेटायला कसं काय गेलं मग तुम्ही? आज तुम्ही हे हे म्हणजे शॉकिंग आहे, हे ऐकायला शॉट बसल्यासारखं वाटतंय, पण वाटत नाही तरी पण आणखी नाही मला विश्वास वाटत नाही की ते गेले असतील, कारण मी बघितलं नाही. अचानक आपल्या बांधवांचे फोन आले म्हणून मी आलोय, मला वाटत नाही आणि विश्वासही बसत नाही ते कशासाठी गेले काय गेले. आता मला हे आताच खरंच सांगता येणार नाही, पण हे राज्यानं या राज्यानं खूप विश्वास टाकला.
घेतलं तरी चालेल.
या राज्यातल्या गोरगरिबांनी त्यांना आयकॉन मानायचा सुद्धा प्रयत्न केला होता आणि समाज इतका मानायला लागला होता. आणि मी सुद्धा सांगितलं होतं, जाहीरपणाने सांगतो, मी पण सांगितलं होतं की समाजासाठी लढतोय हा माणूस, अजिबात उघडं पडू देऊ नका पोरांनी, पुरे जिल्ह्यातले राज्यातले पोरं एका बाजूने उभा राहा, अजिबात ह्या माणसाला उघडं पडू द्यायचं नाही, ताकदीनं उभा राहायचं. आणि समाजाने काय कमी नव्हतं केलं, समाजाने खूप बहुमतानं निवडून दिलं होतं. माझ्या मतानं ते ज्या पक्षात होते त्या पक्षाचे उपमुख्यमंत्री होते, त्यावेळेस इतकी लीड दिली होती, इतक्या गरिबांच्या लेकरांनी त्यांना लीड दिली होती. अहो, इतकं तुटून काम केलं. तीनशे सव्वा तीनशे पोरं ताई असे आहेत की त्यांनी धस अण्णाचं कधी तोंडही बघितलं नव्हतं, पण ह्या वेळेस तुटून पडून त्र्याहत्तर गावं फिरवायचं काम त्या लोकांनी केलं होतं. इतक्या लवकर देशमुखांचा संतोष भैयाचा विषय सोडून ते इतक्या लवकर पळ काढतील आणि समाजाला संकटात सोडून जातील आणि उन्हात पडलेलं देशमुखांचं घर त्याच्यावरती इतक्या लवकर छत्रही धरलेलं जाळून टाकतील कधीही वाटलं नव्हतं. पण माझ्या तोंडातून एखादा शब्द जाण्याऐवजी मी थोडीशी आधी खात्री करतो ताई या विषयाची की खरंच हे का, पण हे मात्र दुर्दैव आहे. जर खरं असेल तर हे दुर्दैव आहे एका खून केलेल्या माणसानं की त्यांनी खून खंडाण्या मागायला लावल्या. सगळा समाज, वंजारी समाज सुद्धा वेठीस धरला, ओबीसी समाज वेठीस धरला, खून बलात्कार करू करू मराठीही मारले. त्या व्यक्तींना भेटायला जावंसं वाटतंय. आणि एका पत्रकार बांधवांनी प्रश्न विचारला होता की पंकजा मुंडेला शुभेच्छा द्या, तिला शुभेच्छा देऊ वाटल्या नाहीत तुम्हाला, परंतु एक गुंडाची टोळी चालवणाऱ्याला ज्यांनी सपासप वारं करून लोकांच्या मुडदे वाढले अशा व्यक्तींना तुम्ही भेटायला जाताय, हे मात्र महाराष्ट्रासाठी प्रचंड मोठं दुर्दैव आहे. याच्यावरती समाजाने कोणावर विश्वास ठेवायचा, पण हरकत नाही. मनोज जरांगे आहे ना, ज्या दिवशी समाजाला अडचण पठ्ठ्या इथं बसलेला खंबीर सहा कोटी मराठी आहेत, यांच्या जीवावरती माझा मराठा समाज चालणार नाही. हे राजकारणी त्यांच्या फायद्यापुरते येतात, पण इतका मोठा धोका देऊन जातील, इतका मोठा धोका देवेंद्र फडणवीसने सुद्धा कधी दिला नसेल, कधीच कोणत्याच शत्रूनं दिला नसेल इतका मोठा धोका म्हणते त्याला. पण आता मी काय म्हणतो, पुन्हा पुन्हा मी शब्द बोलून जायचो आणि हे खोटं निघावं म्हणून मी पूर्ण माहिती घेतो संध्याकाळपर्यंत. मी अचानक खाली आलोय आणि करतो, आणि जरी भेटले असले तर त्यांनी समाजासाठी लढावं पुढं आणखीन सुद्धा, ही सुद्धा अपेक्षा त्यांच्याकडून. पण घडलेली घटना असेल खरं तर मात्र मोठं दुर्दैव या समाजाचं. या भोळ्या बाबड्या माझ्या समाजाने विश्वास टाकायचा आणि यांनी मात्र त्याचं काळीज तोडून समाजाचं न्यायचं, असं व्हायला नको. कधी शेवटी ज्यावेळेस छोटे छोटे लेकरं त्यांचं आयुष्य आणि भविष्य तुमच्या हातात दिलंय आणि त्यावेळेस तुम्ही त्याला आगीत फेकताय, जाळात फेकताय आणि तुम्ही राजकारण त्याच्यावरती शिजवताय, ही मात्र मोठी शोकांतिका आहे. कोणत्या राजकीय दबावापोटी जर ह्या गोष्टी घडल्या असतील तर हे राज्याचं दुर्दैव आहे. खूप लोकांना वाटत होतं की हा माणूस मुंडे साहेब महादेव मुंडेसाठी लढतोय, महादेव गीतेसाठी लढतोय, आंधळेसाठी लढतोय, संतोषभाई देशमुखांसाठी लढतोय, सोमनाथ सूर्यवंशीसाठी लढतोय. एवढ्या मावळ झाली का काय झाली त्यांची त्यांना माहिती. मी आणखीनही त्यांना तोंड टाकून बोललेलो नाही, बोलणार नाही, कारण माझा विश्वासच बसाना. मी झोपीत आहे का काय असं वाटतं मला, शॉट बसल्यासारखं झालं. थोडी थोडी शंका मराठ्यांना आली होती की तुमचं हेलिकॉप्टर त्या दिवशी जे उतारलं त्या दिवशी थोडी थोडी शंका आली होती, पण होत असतंय असं वाटलं म्हणून लोकांनी थोडं थोडं तो विषय सोडून दिला होता. आम्ही आम्हालाही त्या दिवशी शंका आली होती, बोलतोच आज जाऊ द्या आता. हा, त्या दिवशी आम्हालाही शंका आली होती हेलिकॉप्टरमधून उतारलं की लोकांना एक दाखवायचं आणि करायचं एक, आतून वेगळं दाखवायचं आणि वर मात्र समाज समाज करायचं हे त्या दिवशी वाटलं होतं. पण काही महंतांच्या म्हणण्यानुसार आणि काही लोकप्रतिनिधींच्या म्हणण्यानुसार आम्ही त्या दिवशी बोललो नाही मीडियाच्या बांधवाला की होत असते काही सरकारी कार्यक्रम असन, अमुक तमुक असन, द्या सोडून माणूस चांगला आहे. तुम्हाला हे वळण मला वाटतं देशमुख कुटुंबाच्या प्रकरणाला वेगळं लावायचा सार्थ दिसतो. बहुतेक तुम्हाला सगळ्यांना मिळून देशमुख संतोष भयाचा खून पचवायचा दिसतोय, आरोपी तुम्हाला पळवायचे दिसतेत, तुम्हाला चार्जशीट फोडायचं दिसतंय, तुम्हाला आरोपी सगळे सोडून द्यायचेत म्हणून बाकीचे लोक आरोपी होत नाहीयेत. तुम्ही पुरावे नष्ट करण्याचा तुमचा बहुतेक अंदाज दिसतोय. पण एक लक्षात ठेवा, ज्या दिवशी समाजाचा संयम सुटतो त्या दिवशी उद्रेक होतो. ज्या दिवशी याच्यातले आरोपी सुटतील त्या दिवशी न्याय जनता करणार, त्याच्यामुळे काळजी करू नका. हा, दसांना कधीच वाटत नव्हतं तुमच्याबद्दल, अरे बोलणं चालणं चालू असतं, एकमेकाला टार्गेट करणं चालू असतं, पण तुमच्याबद्दल असं वाटत नव्हतं. उचललेलं पाऊल अत्यंत चुकीचं जर तुम्ही गेला असताल तर मला माहित नाही गेलात का नाही, पण ह्यो लढा गोरगरिबाने तुमच्या खांद्यावर ठेवला होता खूप अपेक्षेनं. काय बोलावं मला काय कळत नाही.
मलाच नाही होत आहे हे कोणाला कसं पटलं, त्यांनाच कसं पटलं मला काहीच कळना. मला तर हे स्वप्नच वाटतं आणखीन सुद्धा, कारण धस एक कट्टर आणि निर्भीड माणूस होता आहे हे आतापर्यंत आम्ही मानत होतो, पण इतक्या लवकर घुटणे टेकवील हे नव्हतं वाटत आम्हाला. पण टाकला होता, पण हरकत नाही. शेवटी तुम्हाला तुमचं राजकारण चालवायचं दिसतंय, आरोपी सोडून द्यायचे दिसतेत, तुम्हाला पुढचे मरण दिसायला लागलेत, तुम्ही भ्यायला लागलात कोणाला तरी. पण हे मनोज जरांगे जवळ जिवंत आहे ना, तवर एकाच्या बी बापात दम नाही जागीरदाराच्या अवलाद इतकी मराठ्यांच्या मॅटर दबवीन म्हणून. म्हणजे पठ्ठ्या इथं बसलेला आहे, कोणाला दबून बी देत नाही मॅटर, आणि दाबून सुद्धा देत नाही. तुम्ही किती तुरम खास आहोत, गल्ल्या गल्ल्यात फिरायचं बंद करतील मराठे ज्या दिवशी आमचा संयम सुटेल त्या दिवशी. पण धसांना एवढा विश्वासघात करायला नकोच होता, कारण लहान विषय नाहीये. या राज्याला कायमा फासणार मॅटर झालेलं आहे, क्रूर हत्या झालेली, इतकं सांकळलेलं रक्त, इतके दिलेले फटके या राज्याने कधीच बघितले नाही. एक आदर्श तुमच्याच पक्षाचा सरपंच असणारा संतोष भैया, इतकी क्रूर हत्या झालेली, हिला न्याय देताला असं वाटत होतं. इतक्या लवकर तुमच्याकडून दगेची अपेक्षा नव्हती. भेटायला जायला काय तो आयुष्य ते काय कोमात गेलाय, एवढं काय होतं लगी? आणि तो कोण लागून गेला एवढा? अरे आपले लेकरांचे मुर्दे पाडायला लागला. तुमची मायादया केली का यांनी? तुम्हीच सांगता ना का मायादया करता? करा तुमचं राजकारण करा. मला ताई विश्वासच बसा ना भाऊ, ते धस गेले असते का नाही, मावा झालाय का खवा झालाय का, काही आमिष मिळालंय का, काय झालंय का, देशमुखांचा खून पाचवायचा आहे की काय, मला काय माहित नाही याच्यातलं. पण सरकारपेक्षा मराठ्यांचा जर नाद केला आणि मराठी जर एकदा बिथारले तर सरकार काहीच करू शकणार नाही. इतके उघड उघड धोके माझ्या उघड्यावर पडलेल्या गोरगरीब मराठ्यांना नका देऊ. सरळ माणूस आहेत आम्ही, सरळ भावनेने आम्ही तुम्हाला साथ दिली, सरळ भावनेनं आम्ही तुमच्यावर विश्वास टाकला. वाटून देऊ नका आम्हाला की इतक्या लवकर तुम्ही आमच्या पाठीत खंजीर खुपशेला. हा, त्या तुम्ही हे चाली जर करायला लागलात तर ह्या समाजानं बघायचं कोणाकडं? धसांकडून ही अपेक्षा असण्याचं काहीच कारण नाही. आणि उभं राज्य आज धसांकडं वेगळ्या नजरेनं बघत होतं, वेगळ्या नजरेनं की हे काय म्हणते त्याला, काहीतरी आयकॉन का काय म्हणतात ना, हा आयडॉन काय आयकॉन काय आयकॉन मानायला लागले होते. हा हो आदर्श आयकॉन आयडॉन काहीतरी मानायला लागले होते. ते बोलणं ते हिसकेबाज बोलणं ते तसलं, ते तमाशातले गाणे म्हणणं, ते हिसकेबाज झटकेबाज बोलणं ते तसलं, तमाशातले गाणे म्हण, पिक्चरातले गाणे म्हण. त्याच्यामुळे लोकांना वाटलं होतं निभार लागला गाड्यांना, पण काहीतरी आतून षडयंत्र शिजलंय असं वाटतंय आज.
की बोलणाऱ्यांना दाबवा, हे करा ते करा, आम्ही आहेत तुझ्या मागं, बहुतेक असं काही सांगितलं असेल. मग यांची झाली दिसती धावपळ सुरू. आता मला विश्वास बसाना, बोलावं काय हे करा ना, पण एवढंच सांगेन मी शेवटी की हे राज्याचं दुर्दैव आहे मराठ्यांचं. हे धक्कादायक बातमी आली आज, धक्कादायक बातमी आहे असं जर असेल तर. पण मराठ्यांच्या लेकराच्या तोंडात तुम्ही दुपारीच माती टाकली, तुम्ही विष पाजलं, जर असं केलं असेल तर जी लाट आहे मुंडेच्या विरोधात त्याचा फायदा तुम्हाला झाला. आज तुम्ही सिद्ध करून दाखवलं की मी गेला असताल तर मी गद्दारच आहे, हे तुम्ही सिद्ध करून दाखवलं असं मला वाटतंय. पण तरीही पुन्हा वाटतंय ते गेलेच नसतील, ते या लढ्यात कायम राहतील, हे लढा लढू लागतील. इतक्या लवकर गद्दाराच्या यादीत ते जातील असं वाटत नाही, कारण शेवटी गोरगरीब मराठ्यांनी त्यांच्यावरती विश्वास टाकला होता आणि त्यांचे लोक लेकरं जाळात फेकून देऊन त्यांना वांग्यासारखं भरीत केल्यासारखं होरपळून काढतील. आपलाच माणूस आपलीच मान तोडील, आपलाच मान माणूस हातात हात दिलेला हात कोपऱ्यापासून छाटून टाकेल असं मराठ्यांना वाटत नाही. आणि तसं जर झालं असेल तर हे मराठ्यांचा झालेला विश्वासघात मराठी कधीच विसरणारही नाहीत. आणि मराठ्यात ताकद सुद्धा आहे नीट करायची.